तर मंडळी, जॉबहून आलो, आंघोळ केली आणि चाय घेतो. या चाय प्यायला. कोण आहे ऑनलाईन? चला या चाय प्यायला या.
हा.
थोड्याच वेळाने जेवण करणार आहे मंडळी. तर मंडळी, कसं गेलं तुमचं नवीन वर्ष?
ए फॉर,
सगळ्यात अगोदर तुम्हाला व तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं हे नवीन वर्ष खूप आनंदाने जावो, सुखाने जावो आणि तुम्हाला आरोग्य मिळो, सगळ्या गोष्टी मिळो.
हा बाबू, बाबू ओ बघा आमचा बाळ ना ए फॉर ऍपल बोललेला.
हे का, हे आमच्या बाबूला आम्ही आता शिकवणार आहे.
ए फॉर, ए फॉर, आता बघा कसं बघतो. A for apple, B for ball, <laughs> गप्पा बसा.
बडा Apple.
C for cat, D for dog. Dog कुठे पिल्लू? डॉग, डॉग, you बघा बघा, dog dog dog. A for apple बोल, B for ball, C for cat. हे बघा ना, फाडलंय यांनी हे सगळं. हा, E for elephant, F for fan, G for grapes.
या मंडळी चाय घ्यायला या.
बघा ना किती शांतपणे ऐकतोय.
बायकोने खूप म्हणजे खूप छान चाय केला, एक नंबर. चाय पिणार कोण कोण आहे कमेंट करून सांगा.
Tea lover, tea lover, चाय लवर.
हा, टी लवर, चाय लवर.
येस.
तर चाय वगैरे पितो मंडळी, मस्त जेवण वगैरे करतो. बायकोने जेवण पण बनवून ठेवलंय, एक नंबर फर्स्ट क्लास A1 क्वालिटीचं जेवण बनवलं आहे बायकोनी.
आज काय भाजी बनवली सांगा बरं लाईव्ह आल्या तर.
नाही मंडळी, लाईव्ह आलं ना, लास्ट टाइम तीच भाजी होती ना, आता पण तीच भाजी. लोक सारखं त्या दिवसाच आहे आणि कपडे बिपडे चेंज करून हे करायला हे ना, तसं काय नाही. बाबू हाय कर, हाय कर. हे बघा माझा मुलगा. बाबू हाय कर, हाय कर.
हाय गाईज, हाय गाईज, चल हाय गाईज बोल. आमच्या बाबूकडे किती जरी टोप्या असल्या तरी आमच्याकडे एकच टोपी आहे, कारण की <coughs> एकच टोपी आहे म्हणजे ती टोप दुसऱ्या टोप्या नाही का एका मिनिटात असं करतो आणि फेकून देतो, असं करतो आणि फेकून देतो. चल हाय कर, हॅलो हॅलो गाईज, हॅलो.
याला ABCD शिकू का मी?
हा, चांगली शिकवत असाल तर शिकवा.
मी शिकवतो चांगली. A for apple, B for बडा ॲपल, सी फॉर छोटा ॲपल, डी फॉर दुसरो के ॲपल. एक मिनिट चाय म्हण बाबू, तू म्हण. हा म्हण पहिल्यापासून ना. इकडे दे बाळाला, इकडे दे. चला चला बाबाकडे आला येऊ आलो बाबू. आपण टीव्ही दिसायलो मा लोकांना टीव्ही दिसायलो, मग वेळ भेटत नसतील नंतर नंतर. हे बाय, हे बाय मग बाबू. बाबू बघा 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 किती आगाऊपणा करायला मंडळी. थांब की बाबू थांब, आपण ABCD शिकू मग.
मी शिकवते, मी शिकवते, मी शिकवते, मी शिकवते.
नाही, मी शिकवतो, मी शिकवतो. म्हण. A for apple, B for बडा ॲपल, सी फॉर छोटा ॲपल, डी फॉर दुसरो का ॲपल, E for इतने ॲपल, एफ फॉर फोकट का apple, G for goal apple, H for hammer apple, I for I am apple, J for
ये शिकले ज्यादा
juice वाला ॲपल, के फॉर कमाल के apple, L for L for Lal apple, M फॉर मोठे ॲपल, एन फॉर नन्हे ॲपल, ओ फॉर ऑरेंज वाला ॲपल, पी फॉर प्यारे ॲपल.
लाल लाल तिकडे तिकडे
एक मिनिट हा, अजून Q for
Q इतने apple E E Q for cute apple
कित Q Q for हा, Q for cute apple, R for red apple, S for small apple, T for तुम्हारे apple,
cute. U for
U for your apple, V for very very tasty apple, W for where is apple, X for xerox वाले ॲपल.
ते कसलं बघतोय ते बघा ना कसलं बघ.
आवाज कमी कर. एक्स फॉर झेरॉक्स वाले ॲपल और Y for x के बाद
Z for Y, H for watch, W
थांब ना, X for xerox वाले ॲपल झाले ग, आणि Y for your apple, Z for zebra वाले ॲपल.
Y.
पारस सेलर कोण आहे का?
काय माहिती काय केलंय.
नाही का, असंच म्हणता का मग शिकू, अजून शिकू म्हणतो बाबू आमचं, शिकवा म्हणतो, अजून शिकू.
हा चालेल. हा अजून बोलायचंय, अजून बोलायचंय. हा बोला, परत बोला, परत बोला.
ABCDEFGHIJKLM.
तिकडून नको बाथरूम केलीस.
अरे नमस्कार बाबू, नमस्कार कर.
हाय बोल, हाय हाय बोल, हाय बोल, हाय बोल.
हे बाय, हाय नमस्कार मंडळी, काय करताय तुम्ही?
ते करतो स्वतःच्या हाताने
जेवण झालं का तुमचं? बघा मला माझ्या मम्मी पप्पांनी वाढत्या अंगाचं स्वेटर घेतलेलं आहे.
जास्त.
हा, मला 2-3 वर्ष आता स्वेटर घ्यायची गरज नाही. वाढत्या अंगाचे कपडे घेतात म्हणा आतापासूनच.
ए नाही यार, मी अंगासून म्हणजे काय बोलते, मी बरोबर मापाचे कपडे घेते. हे वाला स्वेटर तुम्ही आणले म्हणून ते वाढते अंगात. एकदा डॉक्टर बोलला बरंच मोठं घेतलंय, 2 वर्ष घ्यायची जरूरत नाही. आयुष्यभर मला डॉक्टर बोललेले त्या दिवशी.
तू नको बोलू, मी पप्पाच बोलते, मी पप्पाच बोलते.
ठीक आहे बरं, मी नको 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 बरोबर.
हा हा बोल, हा मी पप्पाच बोलते.
No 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 बोल, नो बोल, no.
Johnny Johnny yes papa, telling nine no papa, open your mouth no papa.
काय पण शिकवताय, नीट शिकवा ना. Johnny Johnny yes papa.
बस sorry. Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lie no papa, open your mouth.
हे बघ आमचं बाळ बघा, थापड मापड कसं खेळतं. हा, थप्पड मापड दाखव.
तुम्ही इकडून या, मी इकडून दाखवते.
थप्पट मापट थप्पट मापट थप्पट मापट के दट्टाना नेली डट भाऊ छेदी डाटा. हे बघा, नाही का? असं हात ठेव, असा हात ठेव, असा हात ठेव, असा हात ठेव, थप्पट मापट, असा हात ठेव ना. थप्पट मापट केली दत्तान नेली दत्त भाऊ शेंदीचा काटा डोंगर वाटा डोंगरातली बावली एकच कान धावली एक पाटी लावली धरगा बेबी एकच कान धर बाबू कान धर ना मा पप्पाचा कान धरुवत ना मामू धरुवत ना.
हॅलो हॅलो बोल, हॅलो. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. हा चलो चलो.
मग मंडळी नवीन वर्षाचं काही प्लॅनिंग वगैरे केली का नाही?
काहीच नाही प्लॅनिंग, नाही काहीच नाही.
मी तर केली भाऊ प्लॅनिंग नवीन वर्षाची.
सांगा बरं काहीतरी.
माझी सगळ्यात महत्त्वाची काय प्लॅनिंग माहिती आहे का? आरोग्यावर फोकस करणं. म्हणजे माझं वय आता, माझं वय 30 वर्ष आहे आणि वजन, हा sorry 28 year, I am 28 year old.
30 नाही, 28. आणि माझं 32,
आणि माझं हे आहे, थांब की बोलते, तर माझं हे जे आहे ना वजन आहे तो 76 किलो 800 ग्राम.
माझं 32. मागच्या साईडला मी इथं बस.
म्हणजे मला 12 ते 13 किलो वजन कमी करायचं. ओव्हर वेटेड आहे आणि मी ते वजन कमी करणार आहे. ढेरी फेरी फुटली मंडळी. लग्नाच्या अगोदर ढेरी फेरी काय नव्हती हो, तुम्हाला काय सांगू, अशी फिटच्या फिट बॉडी होती. पण आता ढेरी फेरी लय हो.
थांबा एक मिनिट, थांबा.
मग
मी तुम्हाला हे पाठवते ते येत नाही का? दिल दिल येत नाही दिल.
नाही ग, मला अजून काही माहीत नाही मंडळी कसे काय हे करायचे नाही का. लव आले मला.
मीच केले.
Okay, thank you. माझा एक मेंबर तर माझ्या घरचाच लाईव्ह आहे, <laughs> माझी बायको. तर आता आम्ही जेवण वगैरे करतो मंडळी.
ते मला वाटलं.
मला माहीत नाही बरं का मंडळी की असं फ्रंट, हां बाळाला दूध असते, सॉरी.
नको ना मला.
ठीक आहे. उद्या आहे एक ऑपरेशन आहे मंडळी, मला आता जस्ट मेसेज आला आहे.
किती वाजता जाणार लोक? इकडे नको ना तिथं मारा.
उद्या सकाळी Swapnil come for morning duty. Okay, OT book. उद्या सकाळी सकाळी ऑपरेशन आहे मंडळी, सकाळी सकाळी जावं लागेल. आता जेवण वगैरे करून आराम करतो. ठीक आहे. तर पुन्हा एकदा सांगतो, नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना, तुमच्या परिवारांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाचं काहीतरी टार्गेट सेट करा, जेणेकरून तुमचं आयुष्य बदलता येईल. आता मी तर 90 दिवसात टार्गेट ठेवलेलं आहे, तर तुम्हाला सांगतो 90 दिवसामध्ये मी काय काय करणार आहे वजन कमी करण्यासाठी. सगळ्यात महत्त्वाचं, 5:30 ते 6 वाजता उठणार म्हणजे उठणार, 11 वाजता झोपणार म्हणजे झोपणार, 2 ते 3 लिटर पाणी प्यायचं, साखर खायची नाही. साखर जर खायची झाली तर फळं खायचे आणि डेली दररोज एक फळ खायचं म्हणजे खायचं, कुठले असो, ॲपल असू द्या, पेरू असू द्या, मोसंबी असू द्या, केळी असू द्या, काही पण असू द्या, एक फळ खायचं म्हणजे खायचं. त्यानंतर मेडिटेशन करायचं, 15 मिनटं मेडिटेशन करायचं. कुठल्याही बुकचे 10 ते 5 पानं वाचायचे, ठीक आहे, आणि त्याचे नोट्स काढायचे. डेली 3 चांगले पॉझिटिव्ह सुविचार आपल्या रजिस्टरवर लिहून ठेवायचे. मी कमीत कमी 90 दिवस हे प्रोग्राम करणार आहे आणि मी तुम्हाला त्याचं सगळं दाखवणार आहे, ठीक आहे. तर आता सध्या मंडळी मी जेवण वगैरे करतो आणि झोपतो, कारण मला उद्या सकाळी सकाळी 7 वाजता जॉबला जायचं, ठीक आहे. तर मंडळी घ्या काळजी, bye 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 bye, good night good night, take care take care, I love you, I love you all of you. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मंडळी सगळ्यांना सांगा नाही का की शेअर करायला, आणि तुम्ही पण शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटू पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओ. चला बाय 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 बाय.